Hi everyone, welcome back to my YouTube channel. आज आपण इथे मोराची नथ कशी करायची हे बघणार आहोत. त्याच्यामध्ये पिसारा कसा करायचा हा इम्पॉर्टंट पार्ट आपण इथे बघणार आहोत. की मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं की पिसारा कसा करायचा, ते पण एकदम इझी पद्धतीने कोणत्याही टूल्स न यूज करता मी एकदम इझी पद्धतीने तुम्हाला इथे सांगणार आहे. जसं की मी माझ्या ऑर्डर्स कंप्लीट करण्यासाठी देखील सेम टेक्निक यूज केली होती. तर चला आपण सुरुवात करूयात. मी इथे 28 किंवा 26 केसची तार घेणार आहे, ती आपल्याला इथे यूज करायची आहे. आणि इथे आपण सूर्यानथीचे जे रॉड आहेत त्याच्यावरती इथे स्प्रिंग करून घेणार आहोत. तर अंदाजे इथे जर 28 केश तार असेल तर आपल्याला 15 ते 20 वेळा हा टर्न करायचा आहे आणि 26 केशची तार असेल तर तुम्हाला माप घेणं गरजेचं आहे, कारण की दोन्हांचं माप हे वेगवेगळं असणार आहे ताराचा. इथं मी एंडिंग पार्ट चांगला असं म्हणजे स्टार्टिंग पॉईंट आहे तो दाबून घेत आहे. सो हे असं अंदाजे आपण इथे सर्कल केलेला आहे, जस्ट टर्न. आणि आता आपल्याला जो पिसारा आहे तो कसा करायचा आहे तो इथे बघणार आहोत. तर अंदाजे मी एवढा घेतलेला आहे, तर माप हे बघा अशा पद्धतीचं असणार आहे. तर हे मी नेहमी हातानेच करते, माझ्या सगळ्या ऑर्डर्स मी हातानेच कंप्लीट केलेल्या आहेत. तिथे कोणताही टूल्स आणि काहीच यूज केलं नव्हतं इथे मी. हे बघा टर्न केल्यानंतर अंदाजे आपल्याला पिसारा केवढा मोठा हवा त्यावर डिपेंड आहे. आता नथ असेल तर पिसारा हा छोटाच हवा, कारण की तो डोळ्यापर्यंत जाऊ शकतो. आणि बांगडीसाठी पिसारा तुम्ही पाहिला असेल मोठा आहे, चोकरसाठी मोठा आहे, कानातल्यांसाठी मोठा आहे. सो डिपेंड आहे आपल्याला पिसारा किती मोठा करायचा त्यानुसार first, second, third, fourth, fifth, six, seven जसे असतील तसे आपल्याला इथे पिसारे करायचे आहेत. पहिला आणि लास्टचं माप हे सेम असलं पाहिजे, दुसरं आणि सेकंड लास्टचं माप सेम असलं हवं. तर अशा पद्धतीने हा पिसारा इथे मी कंप्लीट केला आहे आणि हा हातानेच केलेला आहे कंप्लीट मी. तर हे बघा अशा पद्धतीचा हा पिसारा झाला आहे आणि माप देखील माझं परफेक्ट आहे. सो तुम्हाला दाखवते मी, हे बघा इथे माप आहे. तर एंडिंग आणि स्टार्टिंग पॉईंट मी पकडणी व्यवस्थित इथे दाबून घेणार आहे, कारण की तो आपल्या नाकाला लागू शकतो किंवा आपल्याला डिझाईन करताना हाताला देखील लागू शकतो. त्याच्यामुळे मी हा पॉईंट व्यवस्थित टर्न करून घेत आहे किंवा जर जास्त असेल तर थोडासा कट करून घेत आहे आणि पकडणी दाबून घेत आहे इथे. तर सेम अशा पद्धतीनेच मी पहिल्यांदा ते देखील केले आहेत ऑर्डरसाठी आणि इतर वेळेस मी फक्त हाताने पिसारा केलेला आहे. सो इझी आहे तेही आणि हेही इझी आहे. आता असा प्रश्न पडेल की माप कायम सेम कसं राहील. तर तुम्ही पाहिलं असेल मी करंगळीवर माप घेतलं होतं, तर ते सेम ठेवायचं आहे जर तुम्ही चोकर आणि कानातले करत असाल तर. आणि सेकंड पॉईंट हा आहे की तुम्हाला जर मोठी ऑर्डर असेल तर तुम्ही एकदाच सगळे पिसारे हे करून घ्या, जेणेकरून माप हे आपलं पुढं मागं होणार नाही. सो मी क्लासमध्ये पण सेम असं शिकवलं होतं. तर हे बघा आपल्याला पिसारा हातामध्ये करायचा आहे, त्याच्यामुळे मी तार आपल्या स्प्रिंगमध्ये टाकून घेत आहे आणि नंतर आपण नथीवरती जॉईन करणार आहोत. तुम्ही नथ जरी पिकॉकचं कुंदन आधी आपल्या गेज तारेवरती लावून घेतलं तरी चालेल आणि हातामध्ये केलं तरी चालेल. तर हे बघा अशा पद्धतीने तार बाहेर काढल्यानंतर मी ते सर्कल केले आणि आपला पिकॉक आहे तो एकदम इझिली याच्यामध्ये बसतो अशा पद्धतीने सेम. हे बघा एकदम छान दिसतो.
पिसारा थोडासा जवळ करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला तार याच्यामध्ये टाकायची आहे स्प्रिंग विथ आपलं जे पिकॉकचं कुंदन आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून आपली स्प्रिंग आहे ती पिकॉकला अटॅच होईल आणि लॉक होईल, कारण की स्प्रिंग लॉक होणं हे गरजेचं आहे पिकॉकला आणि आपण हातामध्येच डिझाईन ही करणार आहोत. तर हे बघा, मी डायरेक्टली राईटने जात आहे आणि तुम्हाला इझी पद्धत सांगणार आहे, जेणेकरून 2-3 वेळा टर्न नको व्हायला किंवा तीच तीच प्रोसेस नको व्हायला. यासाठी मी राईट टू लेफ्ट जाताना पूर्ण डिझाईन करूनच लेफ्टला जाणार आहे. तर ही टेक्निक तुम्ही नक्की ट्राय करा आणि ऑर्डर असेल तुम्हाला किंवा तुम्ही जर ऑर्डर ट्राय करत असाल तर पिसारे हे एकदाच करा, जेणेकरून माप हे कमी जास्त होता कामा नये. कुठलाही मेजरमेंट किंवा पट्टी इथे घ्यायची गरज नाही आहे किंवा दुसरी पक्कड टूल्सची पण गरज नाही आहे याच्यामध्ये, जस्ट आपण हाताने देखील इथे करू शकतो. तर हे बघा, आता पॉईंट येणार आहे जो की आपला क्रिस्टल लावायचा. सो इथं मी ग्रीन क्रिस्टल घेत आहे, जे नॉर्मली हे ब्लू असतात. सो आपण इथे ग्रीन घेणार आहोत. तर इथे ग्रीनमध्ये मी आपली 0.3 mmची तार टाकून घेतलेली आहे आणि ती अटॅच कशी करायची आपण इथे बघणार आहोत. तर त्याच्या जो पिसारा आहे फर्स्ट, त्याच्यावरती जस्ट आपल्याला असं आपला क्रिस्टल ठेवायचा आहे आणि आपली तार आहे ती खालून वरती काढायची आहे फर्स्ट पिसाऱ्यामधूनच, जेणेकरून हा पिसारा मध्ये फर्स्ट पिसाऱ्यामध्ये आपला फर्स्ट क्रिस्टल हा लॉक होईल इथे. अँड he process हे बघा अशा पद्धतीने ते टाईटली मी केलेली आहे. सो इथे हा फर्स्ट झाला आहे, सेकंड देखील आपल्याला त्याच टेक्निकने करायचा आहे. सो डिझाईन ही खूप इझी आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पुन्हा एकदा बघितला तर तुम्हाला नक्की कळेल की ही प्रोसेस कशी आहे आणि आपण आपल्या ऑर्डर्स फास्ट पद्धतीने कशा कंप्लीट करू शकतो. हा सेकंड झालेला आहे. त्याच्यानंतर आपण थर्ड देखील तसाच लावायचा आहे क्रिस्टल इथे आणि नंतर फोर्थ आणि फिफ्थ देखील. हे बघा, क्रिस्टल मी पिसाऱ्यावरती पकडला आहे आणि तार आपली अशी टाकून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने तार मी इथे ओढून घेतलेली आहे. ओके, इथे असं झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण फिफ्थ मणी टाकल्यानंतर आपल्याला ही तार अशा पद्धतीने वरती काढायची आहे, जे की लेफ्ट साईडला आपण जाणार आहोत पिकॉकच्या. सो पिकॉक आणि स्प्रिंग ही एकमेकांना अटॅच लेफ्टने देखील होईल. सो ही टेक्निक इझी आहे, कारण की तुम्ही जर 2-3 वेळा लॉक करत बसला तर तारा तुम्हाला खूप फिरावं लागतं. बट तुम्ही जर स्टार्टिंगला शिकत असाल तर तुम्हाला सगळीकडनं लॉक करताना सगळ्या प्रोसेस कंप्लीट करूनच तुम्ही क्रिस्टल लावा असे मी सजेस्ट करेल. तर हे बघा, पूर्ण राईट टू लेफ्ट इथे लॉकिंग प्रोसेस झाली आहे. त्यानंतर आपण इथे गोल्डन बीड्स घेत आहोत, जे की 3 mmचे गोल्डन बीड्स इथे मी घेणार आहेत. ते आपल्याला पिकॉकच्या राईट साईडने लावायचे आहेत. तर ते आत्ता इथे आपण लावून घेऊयात. मी इथे सगळे क्रिस्टल्स गोल्डन बीड्स तारेमध्ये घेत आहे. ते देखील अटॅचिंगची प्रोसेस आपण इथे करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे माप मी घेत आहे व्यवस्थित असं. एक मिनटं, तर मणी लावते आधी मी अँड then आपण इथे माप घेणार आहोत अशा पद्धतीने. सो इथे कमी जास्त वाटले मणी तर आपल्याला 2 ते 3 मणी इथे लावून घ्यायचे आहेत, कारण की ही प्रोसेस आपण पूर्ण हातावरतीच करत आहोत. सो आपण जो फर्स्ट पॅच आहे तो डायरेक्टली हातामध्येच करून घेत आहोत इथे.
तर इथे माप कंप्लीट झालं आहे. तर हे अशा पद्धतीने इथे गोल्डन बीड्स दिसतील. अँड then आपल्याला तार डायरेक्टली स्टार्टिंग पॉईंट आहे जो पिकॉकचा तिथे टाकायची आहे आपली 0.3 mmची तार, जेणेकरून ही लेअर आहे ती आपली अटॅच होईल आपल्या पिकॉकच्या कुंदनला. तर हे बघा, मी तार इथे टाकून घेत आहे. सो तार झालं थोडासा प्रॉब्लेम होतो कारण की आपली स्प्रिंग पण तिथं आहे त्याच्यामुळे. तर एकंदरीत तार इथे मी टाकलेली आहे अँड इथे झालेली आहे ती लॉक. त्यानंतर golden beads, spring and peacock एकमेकांना अटॅच करण्यासाठी आपल्याला ही तार पुन्हा इथे टाकून खाली यायचं आहे. तर तीच प्रोसेस आपण इथे आता करणार आहोत. 2 ते 3 वेळा ॲटलिस्ट ही लॉकिंग प्रोसेस इथे झाली तरीही चालेल आणि एकदा डायरेक्टली आपल्याला खाली यायचं आहे. सो इथे मनी थोडेसे ॲडजस्ट करून घेऊ आपण, कारण की स्प्रिंगच्या खाली जायचे चान्सेस आहेत. तर इथे तार ऑलरेडी तयार आहे, 18 गेजची प्रेसनथ आहे ही. तर हे बघा, तार मी बॅक साईडने बरोबर पास करत आहे कुंदनमधून. सो व्यवस्थित ती कुंदनमध्ये काढायची आहे, कुंदनच्या वरती येता कामा नये, म्हणजे स्प्रिंगच्या वरती. सो इथे तीच प्रोसेस इथे मी कंप्लीट करत आहे. थोडं डिफिकल्ट आहे, तर आपल्याला ते व्यवस्थित करायचं आहे इथे. तर तार आली आहे वरती, पिकॉकचं कुंदन वर आलेलं आहे आणि पिकॉकचं कुंदन आपल्या तारेवरती अटॅच करण्यासाठी आपण बॅक साईडनेच ही प्रोसेस, लॉकिंगची प्रोसेस इथे करणार आहोत आणि फ्रंटला येणार आहोत. I mean first जी की साईड आहे आपली साईड, तर तिथं देखील हा टर्न करणार आहे मी आणि then बॅकने डायरेक्टली खाली येणार आहे, किंवा तुम्ही पिकॉकमधून जर देखील तार टाकली तरीही ती इझिली छान होईल. त्यानंतर खाली आपण सेकंड पॅच हा छोटाच करणार आहोत, कारण की पिकॉकचं पिसारा ऑलरेडी मोठा आहे. सो पॅच हा आपला छोटा असणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी मी इथे मोती घेत आहेत आपले 5 ते 6 I think माप घेऊन आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर येस, मी इथे तेच करत आहे. सर्कल घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला ग्रीन क्रिस्टल टाकायचं आहे. सो हे बघा, मणी इथे असे आहेत आणि ग्रीन क्रिस्टल त्याच्यावर बसलेला आहे. सो त्याच्यामुळे डायरेक्टली इथे मी टर्न करणार आहे तार, जेणेकरून हा जे फूल आहे ते टर्न होईल आणि आपला क्रिस्टल टाकल्यानंतर लॉकिंगची प्रोसेस आपण करणार आहोत. तुमचा एकदा नथीवरती हात बसला की तुम्हाला आपोआप कळेल की आपल्याला किती वेळा लॉक करायचं आहे, कुठली साईड लॉक करायची आहे. सो प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. फुलं इम्पॉर्टंट आहेत, फूल आणि कुंदनची नथ येणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर तुम्ही कुठलीही नथ किंवा jewellery आहे जी की मोठी आहे ती देखील तुम्ही करू शकता. तर बेसिक आलं की बाकीचं तुम्हाला ॲडव्हान्समध्ये नक्कीच जमेल. तर हे बघा, तार टाकल्यानंतर मी इथं जो की येलो कलरचा आपला क्रिस्टल आहे तो देखील मी जस्ट असा अटॅच करणार आहे, कारण की तिथे एक छोटासा गॅप पॉईंट होता आणि क्रिस्टल लावल्यामुळे त्याला छान लुक देखील येत आहे. सो लॉकिंग प्रोसेस झाल्यावर आपल्याला एंडिंग पार्ट येतो, जो की आपल्याला अट्रॅक्टिव्ह करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी मी इथे आपले लॉरेल्स यूज करणार आहे, व्हाईट कलरचे, ग्रीन कलरचे. ते तुमच्याकडे जेवढे काही अवेलेबल असतील कलर्स ते तुम्ही इथे लास्ट पॉईंटला नक्की लावू शकता. तिथे मी ग्रीन देखील लॉरेल्स टाकत आहे आणि then circle करत आहे. सो एंडिंग पार्ट हा आपण जेवढा छान करू तेवढं देखील छान आहे.
तर इथे मी टर्न करून घेत आहे तार अँड then मणी लावणार आहे मी. एक छोटासा लेयर आपली वाढावी म्हणून त्याच्यासाठी. सो मणी हा डायरेक्ट न 18 गेज तारमधनं पास होतो, सो मी तसाच पास करणार आहे. Then तार इथे सर्कल करून घेत आहे मी. त्यानंतर पुन्हा लॉरल्स टाकत आहे, ग्रीन अँड व्हाईट. सो ते देखील छान दिसतात. एक प्रकारे घोस असणं छान वाटतं नथीमध्ये, सो तोच पार्ट इथे मी करत आहे. सो इथे व्यवस्थित टाकल्यानंतर पुन्हा सर्कल आणि येस ग्रीन मनी आहे अवेलेबल, ग्रीन क्रिस्टल, तर तो देखील मी इथे लावून घेत आहे, कारण की छोटासा छान लुक येण्यासाठी तो इथे अटॅच करणार आहे मी. तर ही ना तुम्ही जर ट्राय केली असेल किंवा ही टेक्निक जर ट्राय केली असेल ना, तर सगळ्यांनी ट्राय केली असेल ऑब्व्हियसली I know. तर तुम्ही जर ही टेक्निक ट्राय केली इझिली हातानेच जर आपण केलं, आपला खूप टाईम देखील वाचतो आणि आपल्याला छान डिझाईन्स देखील कंप्लीट करता येतं. तर नक्की ही ट्राय करा आणि ट्राय केलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अँड नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवा असेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की ट्राय करेल ना तो व्हिडिओ करण्याचा. तर नथीचा फायनल लुक तर हा आहे. तर ही आहे आपली आजची नथ. ही कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. And thanks for watching my this video.